हाय हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ बघा तुम्ही कसा होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खूप महत्त्वाची गोष्ट शिकवणार आहे, जेणेकरून बार बार जे मुलं चुका करतात ना ते आपण कसं सुधारायच्या आणि काय गोष्ट खराब केल्यानंतर आपण काय त्याला दुरुस्त म्हणजे काय करू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे, शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता तुम्ही म्हणत असाल इंटरेस्टेड व्हिडिओ तर आहे म्हणते आणि हे स्टार्टिंगलाच काय भांडे वगैरे धुवत आहे, तर ही दुपारची वेळ आहे. राजला स्कूलमधून घेऊन आलेली आहे मी. दुपारचे माझे भांडे वगैरे राहिलेले होते, ते भांडे वगैरे मी कंप्लीट करून घेते, कारण राजला घरी आल्यापासून राजला फोन वगैरे चालू आहे आणि राज फोनवरती बोलत आहे. तर फोन हा आम्ही कंटिन्यू बोलतो, हा फोन नाही आहे, हा खूप दिवसांनी आम्हाला फोन आलेला आहे. तसं म्हणायला गेलं तर नेहमीच येतो, पण आम्हीच नाही रिसीव्ह करत, कारण आम्ही आमच्याविषयी जर कोणी काही चुकीचा विचार करत असेल ना तर मला वाटतं त्या गोष्टीपासून खूप सारं लांब राहिलेलं बरं आहे. तर तुम्ही आता म्हणाल की काय गोष्ट आहे, तर हळूहळू जर कनेक्टेड माझ्या व्हिडिओशी राहिलं तर तुम्हाला हळूहळू सगळ्या काही गोष्टी या व्हिडिओमधून ऐकायला म्हणजे शिकायला की भेटतील की माझ्यासोबत कोण कसं वागलं तर मी त्याच्यासोबत कशी वागत असते ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या कंटिन्यू सांगणार आहे. आता बाहेरून आल्यापासून ना मी माझं काम आवरत आवरत राजला बोलते, राजला बोलू नको तसं वगैरे म्हटलं, पण राजला म्हणजे कोणीही मुलं ना देवाघरचे फुलं असतात असं म्हणत असतात, त्यांना जे वाटतं किंवा कुठलेही मोठे व्यक्ती जर त्यांच्याशी कसेही वागत असतील ना तर ते ना त्यांच्यासोबत त्याचप्रमाणे वागत असतात. जर तुम्ही प्रेमाने त्यांना चांगलं बोललात तर ते प्रेमाने चांगलं बोलतात, पण थोडंसं कुठे त्यांना वाटलं की तुम्ही त्यांच्याशी क्रॉस वागताय किंवा काहीतरी बोलताय तर तेव्हा ते बरोबर बोलतच असतात. पण नेमकं असं होतं माहिती आहे का, ज्या वेळेला मुलं तेव्हा तसं बोलत असतात ना तेव्हा मम्मी पप्पाचं नाव अगोदर लागत असतं, पप्पाचं नंतर लागलं तरी चालेल, पण मम्मीचं नाव वाईट वेळेला ना अगोदर लावत असतात सगळे. पण असं काही नाही आहे, राजला जेव्हा मला जसं वाटतं ना राज तेव्हा तसंच वागत असतो कोणाशी पण, आणि मी त्याला तसंच शिकवले, कोणी असो जो आपल्याशी जसा ना आपण त्याच्याशी तसा. तर असू द्यात, काही हरकत नाही आहे फॅमिली. तो जे विषय आहे ना मी इथे स्टॉप करते ना तर लगातार मी ते विषय बोलत राहील आणि तुम्हाला जे काही व्हिडिओमध्ये सांगायचं आहे ना ते तसंच राहून जाईल, त्यामुळे ते विषय इथे स्टॉप करते मी. तर ककडी आणि गाजर मी दुपारच्या वेळी जेवणामध्ये कट करून घेतलेलं होतं आणि जे काकडी आहे ना त्याची मी ना प्रत्येक वेळेस काहीतरी म्हणजे जे काही काम आहे ना ते मी करून दाखवते, पण ह्या वेळेस मी तुम्हाला दाखवा म्हटलं तुमच्यासमोर. तर इथे खूप साऱ्या पेन्सिलनं रेषा वगैरे राजने ओढलेल्या होत्या आणि अगोदर पण होत्या, पण झालं असं की जेव्हा रूममध्ये एंट्री करतो ना तेव्हा ते एकदम समोरासमोर होतं आणि ते मला छान वाटत नव्हतं. म्हटलं मी पण ट्राय करावं आणि तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून ज्या मदर माझ्यासारखं कंटाळलेले आहेत ना या गोष्टीला ते तुम्हाला पण इझी जाईल, त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे काकडी घेतलेली आहे आणि हे बाजूचं कट करून घेतो ना ते वेस्ट न करता मी तसंच ठेवून दिलेलं होतं. आणि बाकीच्या दुसऱ्या पण काकडी घेतलेल्या आहेत. हे ग्रीन आहे ना हे वरच्या साईडचं ना चाकूच्या साईडने काढून घ्यायचं आहे किंवा आपण बटाटा वगैरे खिसते वेळेस जेव्हा ते वरचं काढून घेतो ना त्याच्याने पण काढून घेतला तरी चालेल.
आता तुम्ही म्हणाल काय अवतार करून बसलेले, तर अवतार न बघता काम बघितलं तरी चालेल, कारण मी माझ्या कामाच्या वेळामध्ये मी माझ्या स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही. तरी दुपारची वेळ होती, खूप सारे भांडे वगैरे घासायचे होते आणि बाकीचे पण कामं होते आणि ते आवरून मला ही रोज दुपारी असं चाललेलं 2 दिवस झाले की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा करायचा म्हणून तो तसाच राहून जात होता. तर बघा, इथं मी जे आहे ना काकडी घेतलेली आहे आणि ते रेषा आहेत ना पेन्सिलच्या ओढलेल्या, तशा पद्धतीने आपल्याला रेषावरतीच असं करून घ्यायचं, घासून घ्यायचं पूर्णपणे. आणि ते ओलं आहे ना, म्हणजे वाईट वाईट ते तसंच राहून जातं भिंतीवरती. ते ओलं आहे ना तेव्हा आपल्याला थोडंसं ओलं कापड करायचं आहे आणि हळूवारपणे तुम्हाला त्याच्यावरती फिरवून घ्यायचं आहे. एकदम क्लीन आणि एकदम स्वच्छ होतं. जशी अगोदर भिंत होती ना आपली तशी होती, फक्त ते ग्रीन कलरचं आहे ना ते पूर्णपणे वरचं काढून घ्यायचं आहे. आणि जेव्हा दिवाळी वगैरे येते किंवा काही सण वगैरे येतात तेव्हा आपण कलर वगैरे करतच असतो, पण हे कलर वगैरे हे करणं बार बार आपल्यासाठी काही शक्य नसतं. पण भिंती अशा घाण झालेल्या त्याला आपण स्वच्छ कसं करू शकतो? घाण म्हटल्यापेक्षा इतर काही गोष्टींनी घाण होत नाही, पण जेव्हा काही लहान मुलं आपल्या घरामध्ये असतात ना तेव्हा त्या पेन्सिलच्या रेषा वगैरे जास्त प्रमाणात ओढल्या जातात. आता तर जास्त मग मुलांना पेना दिल्यापेक्षा पेन्सिलनेच अभ्यास वगैरे घेत आहे स्कूलमध्ये, ते एक बरं आहे. पण मी पेन्सिलने ट्राय केलेला आहे आणि मला त्याचा फरक जाणवलेला आहे, बघू शकतो. तर माझे भांडे वगैरे आवरून झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी हा तुम्हाला व्हिडिओ दाखवते, पण हा संध्याकाळचा व्हिडिओ होता. मी दुपारच्या वेळी थोडंसं आणखीन बाहेर गेली माझ्या कामानिमित्त, तर संध्याकाळी हे लाईट आहे लावलेले वगैरे, तर बघू शकतो तिथे किती रेषा वगैरे ओढलेल्या होत्या आणि किती घाण भिंत झालेली आहे. तरी बिफोर आणि आफ्टर हे दोन्ही तुम्हाला डिफरन्स त्यामध्ये दाखवलेला आहे आणि व्हिडिओ जो आहे तो समोरासमोर याची प्रक्रिया पण करून दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने जर भिंती घाण वगैरे झालेल्या असतील ना तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. जेव्हा कोणी पाहुणे वगैरे येत असतात तेव्हा प्रत्येक जणांची नजर त्याच्यावरच जात असते. तर अशा पद्धतीने छान अशी आपली ही भिंत झालेली आहे. बिफोर आणि आफ्टर मी दोन्ही इथं तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ लावून दाखवलेला आहे. तर फॅमिली, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या बरं का, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज, वर्कचे व्हिडिओज या फिर आणखीन काही ट्रॅव्हलिंग ब्लॉग वगैरे पाहायला भेटतील. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, तोपर्यंत bye bye and take care all. ऊन आहे तर खूप सारी काळजी घेणं आपली आणि आपल्या फॅमिलीची हे आपलंच काम आहे.